पलटन तालुक्याचे इतिहासमदला किंबोना माढा लोकसभा जे इतिहासमदला सर्वात शोध कक्षार्थी द्वारा कार्यक्रम 17 तारखे रोजी दुपारी दोन वाजता निरादेव घर चा कॅनॉन चकामाचा उद्घाटन भूमि पूजन हे महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आदरणीय शंभूराजे देसाई साहेब या जिल्ह्यातील सर्व सहकारी आमदार आणि सर्व खासदार त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील आमदार आणि सर्व खासदार या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले आणि हा घटक बारामतीचा रेल्वे मार्ग जेणेकरून दक्षिणेच्या गाड्या आता आपल्या फल्टण मार्गे दिल्लीला जातावं हे कैलासवासी हिंदुराव नाईक स्वप्न आता हो। सत्यात येताना आपल्या सर्वांना पाहायला मिळत निरा देवगारसाठी केलेला त्यांनी संघर्ष त्यांच्या संघर्ष मृत्यूनंतर का होईना त्यांच्या या पाणी फट्टण माळशिरस सांगोला पंढरपूर या दुष्काळी तालुक्याला जाणार आहे त्यांची इच्छा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस त्यांनी पूर्ण केली याचबरोबर दुष्काळी भागामध्ये जवळपास पंच्याहत्तर गावाला असणार पाणी दोन बलबडीचं पाणी हे केवळ तीन ते चार महिन्याचं पाणी होत त्याला बारमाही करायचं निश्चय अडिशनल पॉइंट त्र्याण्णव टी एम सी पाणी आणि झिरो वॉटरचं जवळपास अर्धा टी एम सी पाणी ऍड करून त्याला बारमाही करायचा निश्चय आणि त्याचा लाभ पलटण तालुक्याला देण्याच्या दृष्टीने पॉईंट त्र्याण्णव हे फक्त पलटण तालुक्यासाठी संपूर्ण उंबरपुडीच्या क्षेत्रासाठी नाही तर पॉईंट त्र्यान्नव हे पलटण तालुक्याला देऊन बारामही करायचा निर्णय इच्छा व्यक्त केली होती मान्य देवेंद्रजींनी या तालुक्याच्या या मतदारसंघाच्या सर्व इच्छांना मोठ्या ताकदीने तथाच म्हटलं आणि रेल्वेला आर्थिक तरतूद करून दिली निराधे उदर तर जवळपास तीन हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता देऊन आर्थिक तरतूद करून दिली दोन बलकडी कलवा जोड संपूर्ण आर्थिक तरतूद करून तो आता त्याचं काम उद्यापासून चालू होईल आणि तीन ते चार महिन्यामध्ये त्याचं काम संपवून दोन बलकडी आता बारमाईकडे निघत व्हॉट्सअप करेल याचबरोबर फलटण तालुक्याला हवी असणारे किंबहुना पूर्व भागामध्ये ड्राय लोकांना हाताला काम मिळण्याच्या दृष्टी एक मोठा उद्योग समोर आणण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करू शकतो एम आय डी सीची मंजुरी देवेंद्रजींच्या आशीर्वादाने एम आय डी सीची मंजुरी झाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याने आणि आता आपले दुसरे मुख्यमंत्री पुं, अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने आता त्या ठिकाणी उद्योग उभा आणि राहिलेले उद्योग की बाहेरच्या लोकांना बाहेर राज्यातील लोकांना नोकऱ्या देण्याच्या ऐवजी जवळपास ऐंशी टक्के स्थानिक लोकांना नोकऱ्या द्या याकरता आपण दोन हजार चौदा पासून संघर्ष केला होता आणि तो संघर्ष फलरूपात येऊन आता एमआयडीसी च उद्घाटन होत लवकरच त्या ठिकाणी मोठा औद्योगिक आणि मोठा वाहनांचा प्रकल्प मोठा त्या ठिकाणी येत आहे जे जेणेकरून त्या ठिकाणी या तालुक्यातल्या आणि शेजारी माळशिरस तालुक्यातील मान तालुक्यातील जवळपास अर्धा हजार लोकांना त्या ठिकाणी काम देता येईल हा त्याच्या मागचा उद्दिष्ट हे सर्व दिसणारं स्वप्न आठवा आश्चर्य दहावं आश्चर्य जे काय ते सगळं आता प्रत्यक्षात येऊन या तालुक्याची स्वप्नपूर्ती या आणि माझी वचनपूर्ती हे आपण दिलेल्या लोकसभेला शब्द की नीरा देवगडचं पाणी माडामार संघात रेल्वे चालू करेल एमआयडीसी चालू करेन हे सर्व शब्द म्हणून बचनपूर टी व्हीमध्ये सर्व शब्द सतरा तारखेला पूर्ण होणार आणि म्हणूनच मी त्याला एक सुवर्ण अक्षरात येण्यासारखा दिवस असं म्हटलंय ज्या या कार्यक्रमामुळं किमान दहा ते पंधरा लाख लोकांना फायदा होणार आहे आणि कष्टकरी लोकांचा जनता पाणी नसल्यामुळे जी मुलं मुंबई विमामध्ये कामाला जातात ती मुलं आता आपल्या गावाकडे माघारी येणार आहे जेणेकरून या भागामध्ये जी ड्राय पट्टा आहे तो बागायती पट्ट्याकडे रूपांतर झाल्या तर लोकांना लोकांच्या घरी लक्ष्मीचं दर्शन होत लोकांच्या परिस्थितीमध्ये वाढ हो, अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये या मतदारसंघाची संघाची घडत होत लोकांच्या लोकांचं दारिद्र्य हटवण्याच्या दृष्टीने सर्वांगीण सर्वकष प्रयत्न शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि पवार साहेब यांच्या सरकारमध्ये झाले मी या तालुक्याचा सुपुत्र आणि माकसभेचा खासदार म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचं मी आज आपल्या रूपाने मी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला फलटण तालुक्यातील जनतेने लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं हो, अशी मी या आपल्याद्वारे सर्व तमाम फलटण तालुक्यातील बंधू आणि भगिनींना विनंती करतो कार्यक्रमाचं स्वरूप काय कार्यक्रमाचं स्वरूप असं की दोन वाजता नीरा देवगतच पूजन होईल दोन तीस लागम होऊन आपल्या तालुक्याचे नेते प्रल्हादराव पाटील साहेब यांच्या निवासस्थानी चहा पाणी नाष्टाचा कार्यक्रम हो प्रल्हादराव साळके पाटलांचा भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतरित्या रुत त्या दिवशी प्रवेश होणार आहे यापूर्वी त्यांनी मला लोकसभेला के सहकार्य केलं त्या कुटुंबाने माझ्याबरोबर बरोबर कायम स्वरूपी राहिले पण तात्याचा प्रवेश अधिकृत भारतीय जनता पार्टीमध्ये पहा ही माझी पूर्वीपासून गेल्या चार वर्षापासूनची इच्छा होती आणि तात्यांनी त्याला मान्यता दिली त्यांचा प्रवेश आपण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या व्यासपीठावर घेत